नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युवा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटवरती. तर या ठिकाणी आपण हे वाण लावलेलं आहे ग्रीन गोल्ड 3344 ही व्हरायटी आपण या ठिकाणी लागवडची केलेली आहे. तर आज आपण आपल्या बघणार आहोत आपल्या सोयाबीनच्या वाणला किती आपण या ठिकाणी शेंगा जे लागलेले आहे प्रति झाडाला. तर आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ पोहोचतील. आणि आज आपण या प्लॉटवरती बघणार आहोत संपूर्ण माहिती, आपण कशा रीतीने ह्या प्लॉटची आपण लागवड केलेला आहे, कशा प्रकारे आपण या ठिकाणी व्यवस्थापन केलेलं आहे, याच्यावरती सुद्धा आपली व्हिडिओ भरपूर आपल्या चॅनलला आहेच. तर हे सुद्धा आपण बघणार आहोत. चला मग बघूया थोडक्यात कशा रीतीने आपण या ठिकाणी लागवड जे केलेली आहे, शेंगा जे आपल्या झाडाला किती लागलेलं आहे. बघू शकता आपल्या सोयाबीनला जे जेमतेम एका प्रति झाडाला 70 ते 80 शेंगा जे आपण या ठिकाणी लागलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे विशेष काही याच्यामध्ये असं आहे, हे जे वाण आपण ग्रीन गोल्ड 3344 ही व्हरायटी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तर या झाडाला जे जेमतेम 40 ते 45% शेंगा जे ह्या 4 दाण्याचे आहे आणि 60% शेंगा जे हे 3 दाण्याची आहे. असं या ठिकाणी आपण उत्पादन जर आपल्याला जास्त घ्यायचे असेल तर आपण हे वाण नक्कीच निवडू शकता, कारण या ठिकाणी आपल्याला 40% प्रॉफिट आपल्याला या ठिकाणी होण्याची शक्यता आहे, म्हणजे आपल्या उत्पन्नात वाढ होईल. कारण 4 दाण्याची शेंगा आणि 3 दाण्याच्या शेंगामध्ये भरपूर फरक आहे. कारण 40% या ठिकाणी सोयाबीनला 4 दाण्याची शेंग जी या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा रीतीने आपण शेंगा जे लागलेलं आहे. आणि आपण व्यवस्थापनाच्या बाबतीत म्हटलं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण फक्त 16 इंचमधला पट्टाचे हा अंतर आपण सोयाबीनच्या घेतलेलं आहे आणि एका झाडामध्ये अंतर आपण जेमतेम 4 इंच मिनिमम प्रत्येक प्रति झाडामध्ये आपण एवढं ठेवलेलं आहे. तर काही शेतकरी 18 इंच ठेवतात, काही 2 फुटावर ठेवतात, पण आपण या ठिकाणी फक्त 16 इंच मधलं अंतर आपण घेतलेलं आहे, म्हणजे पट्टा, तरीसुद्धा त्यावरती तुम्ही बघू शकता कशा रीतीने आपण सोयाबीन जे जास्तीत जास्त उत्पादन आपण घेऊ शकतो. आपण 16 इंचावरती तुम्ही बघू शकता किती शेंगा आपण या ठिकाणी सोयाबीनला लावलेलं आहे. तर अशा रीतीने जे आपण जर शेती केली तर नक्कीच आपल्याला शेती परवडेल आणि या ठिकाणी आपल्या उत्पादनात 100% यावर्षी नक्कीच वाढ होणार आहे. कारण आपण अंतरमधलं कमी ठेवलं, त्यानंतर आपले झाड म्हणजे झाडांची संख्या जे भरपूर प्रमाणात वाढली आणि शेंगा जे आपल्याला मिनिमम दरवर्षीप्रमाणेच या ठिकाणी थोडी वाढ झालेली, तरीसुद्धा आपण अशा रीतीने आपण जर प्लॉट जर व्यवस्थापन जर केले तर आपल्याला नक्की 100% जास्त आवरेज यावर्षी नक्कीच मिळणार आहे. कारण तुम्ही टोटल पूर्ण मी आतमध्ये प्लॉटमध्ये आलेलो आहे, तरी तुम्ही बघू शकता पूर्णपणे सोयाबीनचे एक सारखी या ठिकाणी टोटल आहे. तर अशा रीतीने आपण जर शेती केली तर नक्कीच आपल्याला शेती परवडेल. चला तर मग मित्रांनो, भेटूया अशाच कुरकुरीत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन कुरकुरीत व्हिडिओमध्ये.